मराठी संस्कृतीची प्रतिमा, सावित्रीच्या निष्ठेचे दर्पण, बांधोनी नात्यांचे बंधन, करेन साता जन्माचे समर्पण. वटपौर्णिमेच्या तुमच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीसमध्ये वटपौर्णिमा कधी आहे, वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही कोणत्या रंगाची साडी नेसू नये, कोणता रंग शुभ आहे, त्याचप्रमाणे वटपौर्णिमेच्या दिवशी पतीचे औक्षण कसे करावे, कधी करावे, उपवास कसा करायचा, नववधूंनी साडी कोणती नेसावी, त्याचप्रमाणे गर्भवती महिलांनी हे व्रत करावे का, त्यानंतर आपण जो वडाला धागा गुंडाळतो तो धागा गुंडाळताना कोणती चूक करू नये, जर का पिरियड्स सुतक असेल, मासिक धर्म असेल तर काय करावे, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. जर का तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री व्रत करते. वटसावित्री व्रताला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. यावर्षी एकवीस जून रोजी शुक्रवारी वटपौर्णिमेचा उपवास आणि व्रत केले जाणार आहे. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत हे पाळले जाते, तर काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला वटपौर्णिमेचा उपवास आणि व्रत पाळले जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करत वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा कशी करावी याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर लवकरच येईल, तो देखील तुम्ही पाहू शकतात. तर बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा असतो. उपवास कसा करायचा तर बघा, तुम्ही दिवसभर पौर्णिमेचा उपवास करू शकतात आणि संध्याकाळी तुम्ही हा उपवास सोडू शकतात. काही महिला हा उपवास वडाच्या झाडाची पूजा करेपर्यंत करतात. एकदा वडाची झाडाची पूजा झाली की उपवास हा सोडतात. यानंतर या दिवशी असा कोणता शुभ रंग आहे की तो आपण आवर्जून घातला पाहिजे, तर बघा, वटपौर्णिमेच्या झाडाची पूजा करताना पिवळा रंग हा शुभ मानला जातो. त्यामुळे तुम्ही या दिवशी पिवळ्या रंगाची साडी तुम्ही घालू शकतात. साडी जर का तुम्हाला नवीन विकत घ्यायची असेल तर तुम्ही पिवळ्या रंगाच्या शेडमध्ये साडी विकत घेऊ शकतात.
त्यानंतर दुसरा प्रश्न म्हणजे वटपौर्णिमेची पूजा करताना साडी ही नवीनच असायला पाहिजे का? तर बघा, असं काही नाही. तुमची जर का इच्छा असेल नवीन साडी घ्यायची, नवीन साडी घालून तुम्हाला पूजा करायची असेल तर तुम्ही नवीन साडी घेऊ शकतात. काही वेळेला बघा काय होतं, आपल्या घरात नेसण्याजोगती साडी नसते आणि आपण व्रताच्या निमित्ताने नवी साडी घेत असतो आणि ती आपल्याला व्रताला देखील नेसायला कामी येत असते. अशा वेळेस तुम्ही नवीन साडी घेऊ शकतात. वडाच्या झाडाची पूजा करताना आपल्याला घरात देखील तुमच्याकडे एखादी नवी साडी असेल तर ती तुम्ही घालू शकतात. खास करून काठपदराची साडी या दिवशी आवर्जून घातली जाते. आता नवीन नववधू असेल तर बघा, नववधूने कोणती साडी नेसायची आहे. नवीन नववधू असेल तर तिने तिच्या लग्नातली साडी किंवा शालू घालून तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे किंवा मग तुम्ही इतर कोणतीही साडी घालून तुम्ही पूजा करू शकतात. वडाची झाडाची पूजा करताना शक्यतो हिरव्या रंगाची, पिवळ्या रंगाची, लाल रंगाची, गुलाबी रंगाची, केशरी रंगाची अशा रंगाच्या साड्या या खास करून घातल्या जातात. तुमच्याकडे यापैकी कुठल्याही रंगाची साडी नसेल तर तुमच्याकडे ज्या रंगाची साडी असेल त्या रंगाची साडी घालून तुम्ही पूजा करू शकतात. परंतु वडाच्या झाडाची पूजा करताना तुम्हाला ह्या दोन रंगाच्या साड्या अजिबात घालायच्या नाहीये. त्या म्हणजे एक काळा रंग आणि दुसरा म्हणजे पांढरा रंग. पांढऱ्या रंगाची आणि काळ्या रंगाची साडी तुम्हाला वडाची पूजा करताना अजिबात घालायची नाहीये. यानंतर बघा, या दिवशी आपल्याला पतीचं औक्षण कधी करायचं आहे. तर बघा, तुमची सकाळची देवपूजा झाल्यानंतर तुम्ही तुळशीची पूजा करून घ्या, त्याचप्रमाणे इतर तुमच्या कुठल्या देवतांची पूजा असेल ती तुम्ही करून घ्या आणि यानंतर तुम्ही तुमच्या पतीचं औक्षण हे करू शकतात. यानंतर बघा, तुमच्याकडे जर का वडाचं झाड असेल तर तुम्ही घरी देखील वडाच्या झाडाची पूजा करू शकतात किंवा तुमच्या आजूबाजूला जुनं वडाचं झाड असेल तर तुम्ही तिथे जाऊन देखील वडाच्या झाडाची पूजा करू शकतात. जर का तुमच्याकडे वडाचं झाड अजिबात अवेलेबल नसेल तर तुम्ही घरी वडाच्या झाडाचं चित्र काढून देखील त्याची पूजा करू शकतात. परंतु चुकूनही या दिवशी तुम्हाला वडाच्या झाडाची फांटी विकत आणून किंवा तोडून आणून त्याची पूजा तुम्हाला करायची नाहीये. बघा, वडाच्या झाडापासून वडाची फांटी ही तोडल्यानंतर ती एक निर्जीव होत असते, त्यामुळे अशा फांटीची पूजा तुम्हाला चुकूनही करायची नाहीये. कारण जर का तुम्ही अशा फांटीची पूजा केली तर बघा, हे व्रत आह आणि ही पूजा तुम्हालाही लागू पडत नाही. त्यामुळे तुम्ही वडाच्या झाडाचं चित्र काढून देखील त्याची पूजा करू शकतात किंवा तुमच्याकडे वडाचं झाड असेल तर तुम्ही त्या वडाच्या झाडाची देखील तुम्ही पूजा करू शकतात. यानंतर बघा, जर का तुम्हाला मासिक धर्म असेल, तुम्हाला सूतक असेल तर तुम्हाला पूजा करता येणार नाही. तुम्ही पौर्णिमेचं व्रत करू शकतात, तुम्हाला या झाडाची पूजा तुम्हाला ह्या दिवशी करता येणार नाही. यानंतर जर का गर्भवती महिला असतील तर गर्भवती महिलांनी हे व्रत करावे का नाही, तर बघा तुमची जर का कॅपॅसिटी असेल, तुम्ही व्रत करू शकता तर तुम्ही हे व्रत करायचं आहे. जर का तुम्हाला व्रत करणे शक्य नसेल, उपवास तुम्ही धरू शकत नसेल, तुम्हाला जर का यामुळे त्रास होणार असेल तर तुम्ही अजिबात व्रत करायची गरज नाही. तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकतात, तुम्हाला उपवास करण्याची गरज नाही आहे. जर का तुम्हाला सहा महिन्याच्या पुढचे महिने असतील म्हणजेच सातव्या महिन्याच्या पुढे तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकत नाही, कारण तुमची ओटी भरलेली असल्यामुळे तुम्ही झाडाची ओटी ही भरू शकत नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा करून आपण सावित्रीची ओटी भरत असतो. तर ह्या ओटीमध्ये आपल्याला ह्या दोन वस्तू या असल्याच पाहिजे. आता ह्या वस्तू कोणत्या, तर बघा एक म्हणजे आंबा आणि दुसरं म्हणजे तांदूळ. या दिवशी तांदूळ आणि आंब्याने वडाच्या झाडाची ओटी भरली जाते. त्याचप्रमाणे महिलांची देखील ओटी तुम्हाला आंबा आणि गहू याने भरायची आहे. या दिवशी गव्हाला अतिशय महत्त्व असतं. तर बघा शक्यतो तांदळाऐवजी तुम्ही या दिवशी गहू घ्यायचे आहे. यानंतर आपण वडाच्या झाडाला जो धागा गुंडाळत असतो, बघा साधा सूत असतो, तर हा सूत काही ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बांधला जातो. तर आपल्याला ही चूक अजिबात करायची नाही. ती म्हणजे धागा गुंडाळताना आपल्याला पहिला पदर हा तिथे दोऱ्यामध्ये अडकवून घ्यायचा आहे, त्याला गाठ द्यायची नाही. यानंतर आपले पाच किंवा सात वेढे बांधून झाल्यानंतर हा धागा आपल्याला तोडायचा नसतो, तर हा सूत आपल्याला तिथेच तसाच सोडून द्यायचा आहे. तर ही चूक आपल्याला अजिबात करायची नाहीये. त्यानंतर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला साज शृंगार करायचा असतो. तुम्हाला छान आवरून तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. वडाच्या झाडाला वडाच्या झाडाची तुम्हाला ओटी या दिवशी आवर्जून भरायची आहे. त्यानंतर वडाच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णू यांचा वास असतो आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना पिवळा रंग हा अतिशय प्रिय असल्यामुळे तुम्ही या दिवशी शक्य झाल्यास पिवळ्या रंगाची साडी घालून वडाच्या झाडाची पूजा तुम्ही करू शकतात. यानंतर बघा, तुम्ही जर का वटसावित्रीचे व्रत अजूनही केले नसेल आणि तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही या वर्षीपासून सुद्धा ते करू शकतात. बघा, ज्याला ज्या वर्षापासून हे व्रत करायचे असतील त्याने त्या वर्षापासून हे व्रत करायला सुरुवात करायची आहे. तर व्हिडिओमध्ये मी बऱ्याच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्याचप्रमाणे तुमचे काही आणखीन प्रश्न असतील, इन्क्वायरीज असतील तर तुम्ही ते देखील विचारू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.